जिजामाता दुर्गा उत्सव मंडळ आदिवासी पारधी समाजाचे आराध्य दैवत जय वळेखन देवी मंदिरावर नवरात्र उत्सव सुरू. नारखेड तालुका नांदुरा नारखेड येथे महाराणा दुर्गा उत्सव मंडळ, जिजामाता दुर्गा उत्सव मंडळ, हनुमान चौक तसेच आदिवासी पारधी समाजाचे आराध्य दैवत जय वळेखन माता मंदिरावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. आदिवासी पारधी समाजातील जागरे मंडळी पारधी समाज संस्कृतीच्या परंपरेनुसार रात्रभर जागरण करून खूळ भजन गायन, आपल्या देवीचे प्रसंग सांगून वाघरी बोलीभाषेचा प्रसार प्रचार करून समाजाला आपल्या बोलीभाषेचे ज्ञान देण्याचे काम जागरे मंडळी करीत आहेत. येथे सकाळ संध्याकाळ जय वळेखन देवीची आरती नियमाप्रमाणे चालू आहे. तसेच समाज प्रबोधन करण्यात येत आहे. नवरात्र उत्सवाचे आयोजन जय वळेखन नवयुवक मंडळ यांनी केले आहे. गजानन डाबेराव, नांदुरा तालुका प्रतिनिधी, Nandura Darpan न्यूज.